आपलं शहर आता स्मार्ट होतंय, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
बेळगावकर खवय्यांसाठी नवे ठिकाण देसी धाबा. मित्रांनो, बेळगावकरांची खवेगिरी म्हणजे एकदम लाजवाब. शुक्रवार पेठ, टिळकवाडी मेन रोड येथे सुरू झाला आहे देसी धाबा. अस्सल देसी चवींचा देसी धाबा म्हणजे खवय्यांसाठी अनोखी पर्वणीच. सर्वप्रथम पहा इथले शानदार वातावरण. या ठिकाणी उपलब्ध आहे दर्जेदार खाद्यपदार्थ, अत्यंत मनमोहक आकर्षक अशा स्वरूपात चटकदार डिशेस, अनेक प्रकारचे चवदार सूप, त्याचबरोबर चटकदार खमंग स्टार्टर्स, विविध प्रकारचे लज्जतदार आणि लाजवाब शाकाहारी मांसाहारी कबाब आणि मेन कोर्समध्ये भरपूर व्हरायटीज. तर मग नक्कीच भेट द्या देसी धाबा, शुक्रवार पेठ, टिळकवाडी, बेळगाव.
B S Channabasappa and sons यांचे
श्रावण उत्सव डबल डिस्काउंट धमाका.
रविवार एकवीस जुलैपासून सुरू होत आहे.
आगामी येणाऱ्या सणांसाठी सूट आणि विशेष सूट.
अगदी नवनवीन कलेक्शन्स अत्यंत कमी किमतीमध्ये, ते सुद्धा वर्षातून एकदाच आणि फक्त या डबल डिस्काउंटमध्ये.
Sarees, ladies wear, men's wear, kids wear आणि होम फर्निशिंग्स.
लग्न असो अथवा कोणत्याही शुभ समारंभासाठी
आजच भेट द्या.
B S C textile mall, Tilakwadi, Belagavi. कापड म्हणजे B S C.
कापड म्हणजे B S C.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. अर्थसंकल्पावरून विधिमंडळात जोरदार गदारोळ. मोदी सरकारच्या तिसऱ्या कार्यकाळातील पहिला अर्थसंकल्प मंगळवारी लोकसभेत सादर करण्यात आला. त्यानंतर आता लोकसभा व राज्यसभेत अर्थसंकल्पावर चर्चा होत आहे. सत्ताधारी व विरोधी पक्षांमधील खासदार अर्थसंकल्पावर आपापली मतं मांडत आहेत. लोकसभेतील प्रमुख विरोधी पक्ष असलेल्या काँग्रेसला लोकसभेच्या अध्यक्षांकडून सभागृहात बोलण्यासाठी चार तासांची परवानगी मिळाली आहे. लोकसभेत खासदार आक्रमक झालेले असताना राज्यसभेतही काँग्रेस, समाजवादी पार्टी, शिवसेनेचा ठाकरे गट, तृणमूल काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या शरद पवार गटातील खासदार आक्रमक झाले आहेत. दरम्यान विरोधी पक्षांमधील खासदारांनी सरकारवर भेदभावाचे आरोप केल्यानंतर सत्ताधारी खासदारांनी देखील प्रत्युत्तर दिलं. त्यामुळे सभागृहात मोठा गोंधळ झाला. परिणामी विरोधी पक्षांमधील खासदार सभागृहातून बाहेर पडले. दोन्ही सभागृहातील खासदारांनी संसदेच्या बाहेर जाऊन सरकारविरोधात घोषणा दिल्या.
काठमांडूमध्ये मोठा विमान अपघात, अठरा जणांचा मृत्यू. नेपाळची राजधानी काठमांडूमध्ये मोठी दुर्घटना घडली आहे. उड्डाण घेत असताना विमानाला आग लागून भीषण अपघात झाला. उंचावरून हे विमान थेट खाली कोसळले. या दुर्घटनेत अठरा प्रवाशांचा मृत्यू झाल्याची भीती व्यक्त केली जात आहे. सध्या मदतकार्यासाठी बचाव पथके घटनास्थळी दाखल झाली आहेत. अपघातानंतर संपूर्ण परिसरात धुराचे लोट पसरले आहेत. या विमान दुर्घटनेचा व्हिडिओ समोर आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार नेपाळची राजधानी काठमांडूमध्ये टेकऑफ दरम्यान हे विमान कोसळले. अपघातग्रस्त विमान काठमांडू येथून पोखराला जात होते. शहराच्या बऱ्याच भागांना आले तळ्याचे स्वरूप. मागील आठ दिवसांपासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे शहरात सर्वत्र पाणीच पाणी झाले आहे. बऱ्याच ठिकाणी तळ्याचे स्वरूप आले आहे. त्यामुळे नानावाडी प्रवेशद्वाराच्या ठिकाणी नदीच्या पाट वाहत असल्याप्रमाणे पाणी वाहताना दिसत आहे. नानावाडीच्या प्रवेशद्वारापाशी देखील असेच दृश्य दिसून आले आहे. यामधून वाहने घेऊन जाताना पाण्याचे मोठे फवारे उडत होते, हे चित्र दिसून येत होते. त्यामुळे नागरिकांना येथून वाहने घेऊन जाताना समस्यांचा सामना करावा लागत होता. अधूनमधून उसंत घेत पावसाने बुधवारी देखील जोरदार हजेरी लावली होती. त्यामुळे शहरातील जनजीवन विस्कळीत झाले आहे. तसेच बाजारपेठेवर देखील परिणाम झाला आहे. पावसाचा वाढला जोर, शेतकऱ्यांच्या जीवाला घोर. नुकतीच लागण केलेली भातरोपे खराब होण्याचा धोका. बेळगाव परिसरासह मार्कंडेय नदीच्या पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर कायम राहिल्याने नदीच्या पूरस्थितीत वाढ होत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या जीवाला घोर लागला आहे. कारण नुकतीच लागण केलेली भातरोपे खराब होण्याची शक्यता वाढली असून दुबार लावणीचे संकट शेतकऱ्यांसमोर उभे ठाकले आहे. या परिसरात गेल्या दहा बारा दिवसांपासून पावसाची संततधार सुरू होती. त्यामुळे शेतकरी वर्गाने भातरोप लागण सुरू केली होती. नदीकाठावरच्या शेतीतही भातरोप लागवड केली होती. परंतु पावसाने मुक्काम वाढवल्याने आणि मार्कंडेय नदीच्या पाणलोट क्षेत्रातही पावसाचा जोर वाढल्याने राकसकोप धरणातूनही पाणी मोठ्या प्रमाणात वाहत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसमोर संकट उभे ठाकले आहे. भात पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान होण्याचा धोका निर्माण झाल्यामुळे शेतकरी वर्गाची चिंता वाढली आहे. पुराचा काळ जितके दिवसांपर्यंत वाढेल तितक्या प्रमाणात शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होणार आहे. त्यामुळे दुबार लागवडीशिवाय पर्याय नाही, अशी प्रतिक्रिया शेतकरी वर्गातून व्यक्त होत आहे. तसेच आपल्याला नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी देखील शेतकरी करू लागले आहेत. चेंबर ऑफ कॉमर्सच्या निवडणुकीत बागेवाडी, जोशी आणि मुचंडीकर विजयी. बेळगाव चेंबर ऑफ कॉमर्ससाठी औद्योगिक गटातून तीन जागांसाठी मंगळवारी मतदान झाले. औद्योगिक वर्गातून उद्योजक संदीप बागेवाडी, उदय जोशी व राजेश मुचंडीकर यांनी विजय मिळवला, तर अशोक कोळी यांचा पराभव झाला. सायंकाळी सहा तीस वाजता निवडणूक अधिकाऱ्यांनी निकाल जाहीर केला. यावेळी चेंबरचे पदाधिकारी उपस्थित होते. चेंबरसाठी एकूण अडतीस पूर्णांक अठ्ठेचाळीस टक्के मतदान झाले. चेंबर ऑफ कॉमर्ससाठी व्यापारी गटातून सहा जणांची यापूर्वीच बिनविरोध निवड झाली होती. तसेच तीन जागांसाठी चार जण रिंगणात होते. मंगळवारी सकाळी नऊ ते पाच या वेळेत उद्यमबाग येथील चेंबर ऑफ कॉमर्सच्या सभागृहात हे मतदान झाले. सायंकाळी मतमोजणीला सुरुवात झाली आणि निकाल जाहीर करण्यात आला. स्कूल बस उलटल्याने सहा विद्यार्थी जखमी.
विद्यार्थ्यांना घेऊन जाणारी स्कूल बस उलटल्याने सहा विद्यार्थी गंभीर जखमी झाले, तर काही विद्यार्थी किरकोळ जखमी झाले. गोकाक तालुक्यातील गोकाक पाच्छापूर मार्गावरील मेलिनमर्डी क्रॉस येथे सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास हा अपघात घडला. मावनूर, गोडचिनमलकी आणि मेलमट्टी या गावातील विद्यार्थ्यांना घेऊन स्कूल बस मर्डीमठ गावाकडे निघाली होती. त्यावेळी बसचे स्टेअरिंग लॉक झाल्याने हा अपघात घडल्याची प्राथमिक माहिती उपलब्ध झाली आहे. यामध्ये सहा विद्यार्थी जखमी झाले, मात्र बाकीचे विद्यार्थी किरकोळ जखमी झाले आहेत. केवळ सुदैवानेच यामध्ये कोणतीही मोठी हानी झाली नाही. आलमट्टी जलाशयातून पाण्याचा विसर्ग वाढवला. गेले सहा दिवस बेळगाव जिल्ह्यात होत असलेल्या संततधार पावसामुळे नदी नाल्यातील पाण्याचा प्रवाह वाढला आहे. सर्व तहसीलदारांनी जिल्ह्यातील संभाव्य पुराच्या पार्श्वभूमीवर खबरदारीच्या उपाययोजना हाती घ्याव्यात. तसेच चारशे सत्तावीस काळजी केंद्रांना भेटी देऊन तयारीच्या सूचना करण्यात आल्या आहेत. आपत्कालीन परिस्थितीत ग्रामस्थांना तातडीने सुरक्षित स्थळी हलवावे याबाबतही प्रत्येक तालुक्यातील अधिकाऱ्यांना सूचना देण्यात आल्या आहेत. जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन यांनी या संदर्भात पत्रकार परिषदेत बोलताना माहिती दिली. दोघा चोरट्यांकडून सात लाखाच्या दहा दुचाकी जप्त. टिळकवाडी आणि मार्केट पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये घडलेल्या दुचाकी चोरीच्या प्रकरणी टिळकवाडी पोलिसांनी दोघा चोरट्यांना गजाआड केले आहे. त्यांच्याकडील सात लाख रुपये किमतीची एकूण दहा दुचाकी वाहने जप्त करण्यात आली आहेत. बेळगाव शहरातील विविध पोलीस ठाण्यांच्या हद्दीमध्ये घडलेल्या दुचाकी चोरीच्या प्रकरणासंदर्भात शहर पोलीस आयुक्त याडा मार्टिन यांनी संबंधितांना सूचना केल्या होत्या. त्यानुसार त्यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच संबंधित पोलीस निरीक्षकांच्या नेतृत्वाखालील पथकाने आज बुधवारी आरोपी हैदर अली मुस्लिम अली शेख आणि नदीम शमशुद्दीन टोपगार या दोघांना अटक करून त्यांच्यावर गुन्हा नोंदवला. तसेच त्यांच्याकडून दहा दुचाकी जप्त करण्यात आली आहेत.